Hi friends, welcome back to my YouTube channel. तर बघा, आम्ही चाललो आहे बहिणीकडं. ती पाय घसरून पडली आहे, तर तिला बघायला चाललो आहे आम्ही. तर इकडे बघा, Aishwarya खूप खुश आहे की तिला बाहेर फिरायला भेटते. तिला बाहेर फिरायला खूप आवडतं. तर इकडे बघ, किती ट्रॅफिक लागलं आहे आम्हाला जायला. खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला जायला. तरी आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, तरी ट्रॅफिक लागलं आहे. तर ही आहे माझी मम्मी. तर इकडं ऐश्वर्याचं चाललं होतं की मला भूक लागली आहे. ती घरी घरी निघताना काहीच खाल्लं नव्हतं तिने, म्हणून तिला भूक लागली आहे. पोरांना खायला घेतलं होतं सोबत घरूनच, तर तिला तेच पाहिजे होतं खायला, की तेच दे म्हणत होती खायला. मग तिला एक चिप्सचा पुडा दिला खायला. मग तिने ते चिप्स खाल्लं तेव्हा शांत बसली. फायनली आम्ही पोचलो आहे घरी. तर बघा, पोरांना थोडं खायला घेतलं. तर मम्मीने तिकडे टेम्पो उभा होता, तर फ्रूट्स घेतले पोरांना खायला. तर फ्रूट्स घेऊन झाले आहे. तिकडं मुलं आमची वाट बघत होते की आम्ही कधी येतोय घरी.
पडली. मम्मा पडली. कुठं पडली? होय.
मम्मी, ओय मम्मी, आई आई आली मम्मी.